महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे बावीस उकरूल पंचायत समितीचे अधिकृत उमेदवार सौ प्रियंका जितेंद्र पाटील यांना किरवली ग्रामपंचायतमधील बोरवाडी, पुलाचीवाडी, देऊलवाडी व तसेच वांजले आणि प्रत्येक गावामध्ये प्रचारादरम्यान उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. त्यावेळी मनसेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्रभाई पाटील यांनी किरवली, बोरवाडी, देऊलवाडी या गावांमध्ये बोलताना सांगितले की पहिले निवडून आल्यानंतर प्रत्येक ग्रामपंचायतला ॲम्ब्युलन्स देणार, त्याचा फायदा सर्व जनतेला होणार. तसेच इतके वर्ष अडकलेला पाणी प्रश्न सोडवू आणि शंभर टक्के विजय रेल्वे इंजिनचाच होणार अशी ग्वाही दिली. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
चा प्रचार दौरा सुरू झालेला आहे. आपण पाहिला असेल की काल आमच्या स्वतःच्या उमरोली ग्रामपंचायतमध्ये आम्ही काल प्रचार केला. घरोघरी महाराष्ट्र निर्माण सेनेचं रेल्वे इंजिन हे आम्ही उमेदवार जेव्हा दर्शन घ्यायला मतदारांचं जात होतं त्यावेळेस उमेदवारांना, आम्हाला, आमच्या कार्यकर्त्यांना, सहकार्यांना, जेवढा मित्रपरिवार आहे, नातलग आहेत, सर्व टीमला एक शुभचिंतक जेवढे आहेत तेवढ्याकडून महाराष्ट्र निर्माण सेनेला रेल्वे इंजिनला भरघोस मतदान करणार ही संधी आम्हाला पहिल्यांदा मिळत आहे, अशा प्रकारचा भाव प्रत्येक मतदारांमध्ये आहे. आणि मला एक अभिमान वाटतो की सांगायला की आज देखील किरवली ग्रामपंचायतमध्ये आम्ही गेल्यानंतर किरवली असेल, फुलाचीवाडी असेल, आता देव बोरवाडी असेल, देऊलवाडी असेल, सावरगाव असेल, तर वांजला करतोय, या सगळ्या ठिकाणी एक हक्काचा माणूस, एक हक्काचा उमेदवार. आणि प्रत्येक वेळेस मला असं वाटतं आम्ही गेल्या वीस एकवीस वर्षामध्ये जे कार्य केलेलं आहे कदाचित ते आमच्या लक्षात नव्हतं, लोकांना ते छापावं लागतं. पण आम्ही जेव्हा उमेद जेव्हा मतदान मतदारांना संपर्क साधायला जात असतो तेव्हा लोक बोलतात की अरे मागच्या वेळेस तुला कॉल केलेला तेव्हा तू हे काम केलेलंस, आमच्या इथे लाईट्स तेव्हा तू आणलेली, माझ्या इथे जो हॉस्पिटलचा प्रॉब्लेम झाला तेव्हा तू केलेलास. तर मी त्यांना सांगण्यापेक्षा मतदारच मला सांगतात की आमच्या वेळेस तू जेव्हा गरज होती त्यावेळेस तू उपयोगी पडलेलास, हा हक्काचा माणूस तू आहेस. आणि यावेळेस नक्कीच आम्ही सगळ्या गोष्टी बाजूला सारून एक संधी रेल्वे इंजिनला देणार. कारण जे उमेदवार आहेत बाकीचे किंवा बाकीच्या गोष्टी ज्या आहेत ज्यांचं कुठेही कामकाज नाही आहे, कुठेही काही संबंध नाही आहे, फक्त निवडणूक लढण्यासाठी निवडणूक लढायची अशा प्रकारच्या गोष्टी चालू आहेत. परंतु काम करून निवडणूक लढणारा फक्त रेल्वे इंजिन हे चिन्हच आहे. आदरणीय राजसाहेबांच्या आदेशाने, सन्माननीय अमित ठाकरे साहेबांच्या आदेशाने समस्त ग्रामस्थ उमेदवारी लढणे म्हणजे काही एक पक्षाचे नेत्यांचंच काय पाठीराखा पाहिजे, पाठरा हे पाहिजे, पाठिंबा पाहिजे असं नसतो, तर जनतेचा पाठिंबा हा सगळ्यात मोठा असतो. जनता ही स मतदार राजा आहे आणि मतदार राजाने जर ठरवलं आहे की जितू पाटील तुम्ही उभे राहा, तर त्यांचं कौल घेऊन मी उभा राहिलेलो. त्यामुळे मला जो प्रतिसाद मिळतोय तो एक एकंदरीत पूर्ण कुटुंबाप्रमाणे, एक भावाप्रमाणे, एक आपल्या हक्काचा माणूस याप्रमाणे जे माझ्या पत्नी प्रियंका पाटीलांना जो प्रतिसाद मिळतोय तो अतिशय आनंददायी आहे. आणि मी नक्कीच सांगतो की शंभर टक्के विजय हा रेल्वे इंजिनचा होणार आहे. फक्त प्रेमाने दर्शन घ्यायला मतदारांचं जातोय आणि भविष्यात जबाबदारी त्यांची घेतोय हे एवढंच सांगेन.
निवडून आल्यानंतर तुम्ही मतदाराला कोणती कोणती कामं करून देणार, काय सांगाल?
निवडून काय?
खरं तर आम्ही आमचं प्रचार पत्र जे दिलेलं आहे त्याच्या पाठीमागे आम्ही काय करणार हे लिहून दिलेलं आहे. आणि इथे तर प्रत्येक ग्रामपंचायतला आम्ही ॲम्ब्युलन्स तर देतोयच, की एखाद्या ग्रामपंचायतला ॲम्ब्युलन्स दिल्यानंतर तर सगळ्या पक्षाच्या लोकांना त्याचा फायदा होणार आहे, सर्व नागरिकांना फायदा होणार आहे, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना त्याचा फायदा होणार आहे. मी तुम्हाला आवर्जून सांगेल की पाणी प्रश्न ह्या आपल्या पूर्ण उकरूळ पंचायत समिती गणामध्ये किरवली असेल, फुलाची वाडी असेल, पाणी प्रश्न हा खूप ज्वलंत प्रश्न आहे. अनेक ठिकाणी हा प्रश्न आहे. स्वातंत्र्यानंतर देखील पाण्यासाठी लोकांना भांडावं लागतं आणि काही लोक, काही राजकारणी याचा मला वाटतं याच्याकडे दुर्लक्ष करतायत, हे खूप चुकीचं आहे. माझ्या दृष्टीने पहिलं पाऊल हा हे असेल की प्रत्येक घरामध्ये पाणी पोचणं पोचवणं आणि प्रत्येक माता भगिनीला कुठेही पाण्यासाठी वनवन फिरावं न लागणं हे माझ्यासाठी पहिलं कार्य असेल आणि ते माझ्याकडनं शंभर टक्के होणार.
ओके.